महिला बघा, आज त्या सकाळी उठतात, स्वयंपाक पाणी त्या रेडिओच्या किंवा कुठल्या याच्याबरोबर सगळं त्यांचं शेड्यूल ठरलेलं असतं, सगळ्यांचे डबे कसे भरायचे सगळे, आणि ते आटपून त्या बरोबर ती लोकल पकडतात किंवा बस पकडतात, कामावर जातात 2 तास 4 तास 6 तास. संध्याकाळी स्टेशनला उतरल्यानंतर त्या पर्समधनं एक पिशवी काढतात प्लास्टिकची, त्या पिशवीमध्ये एखादी कांद्याची पात, कोबीचा गड्डा, मोड आलेलं धान्य किंवा मिरची मसाला याचा वाटा घेऊन त्या डायरेक्ट घरी येतात. घरी आल्याबरोबर चपला दरवाजात पुढच्या दार उघडून काढल्यानंतर डायरेक्ट किचनमध्ये जातात. बघा, पुरुष नोकरी करून आल्यानंतर बघा असं आल्याबरोबर पंखा मोठा कर आधी, पंखा मोठा कर असं आणि चिल्ड थोडस बर्फ टाकते ह्याच्यामध्ये, पाणी नुसतं साधं तपेल्यातलं पाणी नाही चालत, तर ते असं बर्फ टाकलेलं त्या फ्रीजमधल्या बाटलीचं पाणी लागतो आणि असे ते पंख्याखाली बसतात, असं वाघ मारून आलेत ऑफिसमधनं. बघा सगळे पुरुष, बरोबर आहे की नाही? सगळे पुरुष आता वेळेवरच येतात काम, फक्त एखाद्या दिवशी आता पगार झाला, बोनस झाला, आज बसूया असं असतंय ना काही वेळेला. बसूयाचा अर्थ इकडे कळत नाहीये जरा त्याबद्दल, पण पुरुष मंडळींना सगळ्यांना कळतोय. या व्यतिरिक्त पुरुष सगळे एकच नोकरी करतात, महिला 2 नोकऱ्या करतात. गेल्या 100 वर्षामध्ये महिलांची कार्यक्षमता पुरुषांच्या तुलनेमध्ये दुपटीनं वाढलेली आहे, तुम्हाला सांगतो.